दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली जाते. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणत अज्ञानाचा अंधकार दूर करणारी छोटीशी कापसाची वात ज्ञानाचा प्रसार करते, म्हणून प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली जाते. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अर्थातच ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न होतोय, श्री माननीय नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय, भारत सरकार. त्यासोबतच माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, केंद्रीय सहकार मंत्री, नागरी विमान आणि वाहतूक राज्यमंत्री, भारत सरकार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय नामदार श्री दिलीपजी वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, या सर्वांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन इथे संपन्न झालेलं आहे. मी संयोजन समितीला विनंती करते, कृपया आपण मान्यवरांचा यथोचित सन्मान घ्यायचा आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, ज्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होत आहे, ते माननीय श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक व राजमार्ग मंत्रालय, भारत सरकार यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते श्री अंशुमाली श्रीवास्तव, मुख्य महाप्रबंधक तथा केंद्रीय क्षेत्रीय अधिकारी, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण क्षेत्रीय कार्यालय, मुंबई. यानंतर माननीय नामदार श्री मुरलीधर अण्णा मोहोळ, सहकार आणि नागरी विकास, विमान वाहतूक राज्यमंत्री, भारत सरकार यांना सन्मानित करतील श्री प्रशांतजी फेगडे, क्षेत्रीय अधिकारी, रस्ते वाहतूक व राजमार्ग मंत्रालय. यानंतर सन्मान होईल माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. त्यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते श्री संतोषजी शेलार, मुख्य अभियंता, राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई.